छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आणि शहर वाहतूक पोलीस यांच्या संयुक्त कारवाईने शहरातील गजबजलेल्या भागातून रहदारीस अडथळा निर्माण करणाऱ्या चारचाकी वाहनांची जप्ती का जप्ती कारवाई करण्यात येत आहे. रोशन गेट ते आझाद चौक व कटकट गेट ते एस पी बंगला व चिश्तिया चौक ते सेंट्रल नाका या रस्त्यावरील दुभाजकाला खेटून वाहतुकीस अडथळा निर्माण होईल असे चारचाकी व तीन चाकी व रस्त्यावर बेशिस्त पुणे बेशिस्तपणे दुचाकी वाहने उभे करण्यात आले. माननीय आयुक्त महोदय यांच्या आदेशानुसार सत्तावीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत सदर वाहने जप्त करण्याची कारवाई करण्यात आली आहे. सदर कारवाई माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार व अतिरिक्त आयुक्त तथा अतिक्रमण विभाग प्रमुख संतोष वाहुळे यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेच्या माजी सैनिक पथक प्रमुख प्रमोद जाधव यांच्या नेतृत्वाखाली माजी सैनिक वार्डन पथक व शहर वाहतूक पोलीस यांच्या संयुक्त पथकाने दिनांक सत्तावीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत एकूण चार चाकी, तीन चाकी त्र्याण्णव वाहने व दोन चाकी एकशे सत्त्याण्णव वाहने जप्त करून गरवारे क्रीडा संकुल येथे जमा करण्यात आले आहेत. या जप्त केलेल्या वाहनधारकांवर एकूण तीन लाख त्र्याहत्तर हजार रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. सदरील कारवाई यापुढेही या प्रकारे सुरू राहणार असून ज्या नागरिकांनी रहदारीस अडथळा निर्माण होईल असे वाहने रस्त्यावर उभे केले असतील अशी वाहने तत्काळ काढून घ्यावी, अन्यथा मनपा प्रशासक वाहने जप्त करताना जरी काही नुकसान झाले तर त्यास जबाबदार नाही. सदर कारवाई प्रशासनाच्या वतीने निष्पक्षपणे करण्यात येत आहे. तसेच कारवाई दरम्यान नागरिकांनी अडथळा निर्माण केल्यास त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात येईल असे प्रशासनाच्या वतीने कळण्यात आले.